लसावी आणि मसावीचे प्रश्न जर आपल्याला आले तर आपण अवयव पद्धतीने ते सोडवत असतो, पण भरपूर सारे प्रश्न असे असतात ते आपण विना अवयव पद्धत सोडवू शकतो. आता हा प्रश्न बघा काय विचारलं, 12, 24, 36, 48 यांचा आपल्याला मसावी व लसावी विचारलेला आहे. आता यांचा मसावी लसावी आपण फक्त 2 सेकंदात शॉर्ट ट्रिक्स काढू शकतो. आता मला सांगा मसावी काढायचा आहे, मसावी काढायचा असला तर काय करायचं, सर्वात लहान संख्या शोधायची. यातली सर्वात लहान संख्या कोणती, 12. जर 12 न सर्व संख्यांना भाग जात असेल तर 30 त्यांचा काय होणार आहे, मसावी होणार आहे. 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48. 12 न सगळ्या संख्यांना भाग जातो म्हणल्यावर 12 त्या संख्यांचा काय असणार आहे, तर मसावी असणार आहे. आता लसावी, लसावी विचारलं तर काय करायचं, सर्वात मोठी संख्या घ्यायची. सर्वात मोठी संख्या 48 आहे. या 48 ला जर बाकीच्या संख्यांना भाग जात असला तर ती त्यांचा लसावी असतो. आता 12 आणि 24 न 48 ला भाग जातो पण 36 न भाग जात नाही. त्यावेळेस काय करायचं सांगतो बघा, 12 न 48 ला भाग जातो, 12 ला विसरून जायचं, 24 न 48 ला भाग जातो, 24 ला विसरून जायचं, 36 न जात नाही म्हणून 36 चे मोठ्यात मोठे 2 अवयव पाडायचे, त्यापैकी एका मोठ्या अवयवानं 48 ला भाग गेला पाहिजे. आता बघा मी काय केलं, 12 गुणिला 3, 12 त्रिक 36, हे काय झाले 2 अवयव झाले. आता मला माहिती 12 न 48 ला भाग जातो, मग 12 ला कॅन्सल करायचं, उरले फक्त 3. मग ह्या मोठ्या संख्येचा आणि ह्या 3चा काय करायचा, गुणाकार करायचा, तोच तुमचा काय येणार आहे, लसावी येणार आहे. 48 गुणिला 3 जर तुमचं केलं तर किती येत असतं, 144. म्हणजे या संख्यांचा मसावी 12 असणार आहे, लसावी किती असणार आहे, 144 असणार आहे. आता अशाच प्रकारचा दुसरा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे आणि त्याचं उत्तर नक्की कमेंट करा. आणि अशाच प्रकारच्या महत्वाच्या ट्रिकसाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. जय हिंद.